जय काडसिद्ध. कसं होतं आपण पाहिलं, आपली सगळ्यांची श्रद्धा कशी असते, स्वभावजा. अनंत जन्मामध्ये आपण जे काय कार्य करत आलेले असतो, मनावर जे जे काही संस्कार झालेले असतात आणि मनोमय कोशामध्ये ज्या स्मृती साठवून ठेवलेल्या असतात त्या सगळ्या स्मृतींप्रमाणे आपला स्वभाव तयार होतो आणि त्या स्वभावाप्रमाणे पुढे आपलं आचरण होतं. हे आपल्याला सगळ्यांना मान्यच करावं लागेल. आता कसं होतं, समर्थांच्या दासबोधामध्ये अनेक गोष्टीची फार सुंदर विवरण आलेले आहेत. आणि सिद्धरामेश्वर महाराजांनी काय सांगितलं, जर तुम्ही या दासबोध ग्रंथांचं सतत अनुसंधान कराल तर मी आत्मा आहे हा तुमचा निश्चय होईलच, हा माझा स्वतःचा अनुभव आहे, असं सिद्धरामेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे. आता कसं होतं बघा, एक आपण पटकन एक ओवी समजून घेऊया. नाना मती नाना भेद, भेदे वाढती विवाद, परी ऐकतेचा संवाद साधू जाणती. आणि त्या संवादाचे लक्षण पंचभौतिक शरीर जाण. बघा, नाना मती नाना भेद. अहो प्रत्येकाची, अहो जिथं म्हणतात ना पिंडे पिंडे निर्मा, प्रत्येक ठिकाणी मती वेगळीच असते, कळलं ना. त्याच पद्धतीने नाना नाना प्रकारची बुद्धी असते, ना अनेक प्रकारचे भेदभाव असतात, कळलं ना. आणि ह्या भेदभावामुळे आणि प्रत्येकाच्या बुद्धीमुळे कसं होतं, अनेक प्रकारचे वाद निर्माण होतात, संघर्ष निर्माण होतात, कळलं की नाही. म्हणजे नाना मती नाना भेद आणि भेदे वाढती विवाद, विवाद वाढतात, वाद वाढतात, विवाद, कळलं ना. परी ऐकतेचा संवाद साधू जाणती. पण ह्या सगळ्या विवादामध्ये ऐक्य कसं सांभाळावं, करावं हे मात्र साधू जाणतात, संत आत्मज्ञानी महापुरुष जाणतात. आणि त्या संवादाचे लक्षण पंचभौतिक शरीर जाणं. आता बघा मजा, तुम्हाला पटकन मी मजा सांगतो, कळलं ना. आता हे पंचभौतिक शरीर बनलंय की नाही, आता हे पाच महाभूत आहेत, कळलं, माती, पाणी, उजेड, वावरा आणि आकाला आलेला आकाशतत्व. आता ही जी महाजी सगळी महाभूत आहेत ह्यांची उभारणी कशी होते आणि संहार कसा होतो बघा. उभारणी होताना आकाशापासून एक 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 तयार होत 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 भूमितत्वापर्यंत आलं, कळलं ना. ही झाली उभारणी झाली. बरं, आता संहार होताना भूमितत्व जे आहे ते जलतत्वामध्ये जातं, जलतत्व नंतर अग्नितत्वामध्ये, अग्नितत्व वायू आणि वायू आकाश तत्व, म्हणजे असा त्याचा संहार होतो. म्हणजे उभारणी आणि असा संहार झाला, कळलं ना. पण साधू काय करतात, ह्यांचा जो ऐक्यतेचा संवाद साधू जाणते, ह्या सगळ्यांचं ऐक्य कसं करावं हे संत महानुभाव जाणतात. आणि त्याचं जर लक्षण असेल हे पंचभौतिक शरीर. बघा, ही पाचही महाभूत एरवी एकमेकाची शत्रू ना हो, कळलं ना? त्या अग्नीवर पाणी टाका, अग्नी विझून जाईल. कळलं ना? म्हणजे हे एकमेकाचे शत्रू असून सुद्धा हे भगवंताचं मंदिर जेव्हा बनवायचं होतं, तयार होतं, कळलं ना? पंचभौतिक हे शरीर जेव्हा, शरीर म्हणजे भगवंताचं मंदिर. आता हे भगवंताचं मंदिर बनवण्यासाठी ही पाचही महाभूत बघा किती ऐक्याने कार्य करतात. बघा, आपल्या आतमध्ये माती म्हणजे हाडं आहेत, कळलं ना? हाडं सगळे आहेत ना, हाडं म्हणजे माती, पृथ्वी तत्व. पाणी आहे, पाणी आहे की नाही? जलतत्व आहे की नाही आतमध्ये? पाणी आहे. हा, नंतर उजेड, उजेड म्हणजे उष्णता आहे. बघा उष्णता, आपला हात बघा गरम असतो, उष्णता असते. 98 <laughs> डिग्री सेंटीग्रेड आपलं फॅरनहीट तापमान असतं की नाही? म्हणजे हे झाला उजेड झाला वारा, आपण श्वास घेतो सोडतो, श्वास घेतो सोडतो, हां, हे उजेड वारा. हां, आणि हे आतली सगळी पोकळी म्हणजे आकाश तत्व. म्हणजे पाचही महाभूत किती सुंदर प्रकारे कार्य करतात बघा. कशासाठी? भगवंताचं मंदिर तयार करण्यासाठी. आणि महापुरुष पण कसं करतात बघा, संत संघामध्ये ना राजसिक, सात्विक, राजसिक, तामसिक सगळे लोक येतात. जो सात्विक असेल त्याला सांगतात, बाबा तू आपली पूजा अर्चा सांभाळ, तू प्रवचनाचा अभ्यास कर. राजसिक असतील त्याला सांगतील, बाबा आपला तो सगळा मठाचा हिशोब सांभाळ. तामसिक असतील त्यांना सांगतील, ए बाबा तू शिस्त आणि डिसिप्लिन बघत जा. कळलं ना? म्हणजे सत्व रज तम या तिन्ही गुणांच्या लोकांना महाराजांनी कार्याला लावलं की नाही? म्हणजे हे सगळे भगवंताच्या कार्यामध्ये रुजू झाले. आणि हे सामर्थ्य कोणाचं? आत्मज्ञानी महापुरुषाचं. लक्षात घ्या. म्हणजे हेच आपल्याला समजून घ्यायचं आहे ना. जीवन जर आपल्याला आनंदमय करायचं असेल, हे शुद्ध ज्ञानदृष्टी प्राप्त व्हायलाच पाहिजे की नाही? हे केव्हा शक्य होतं? जेव्हा काडसिद्धेश्वर महाराजांसारखे आत्मज्ञानी सद्गुरू मिळतात. आपलं मदभाग्य, मदभाग्य. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.